अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तुळशी विवाह आपल्या हिंदू धर्मातील सगळ्यात महत्त्वाचा सण. तुळशी विवाह तुमच्या घरातील तुळशीचं लग्न बाळकृष्णासोबत लावायचं असतं. याला आपण तुळशी बाळकृष्ण विवाह असं म्हणतात. आता हा तुळशी विवाह किंवा तुळशीचं लग्न हे कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत असतं. म्हणजे यंदा दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या अंगणात लावायचं आहे. आता दोन, तीन, चार, पाच असे चार दिवस तुम्ही तुळशीचं लग्न तुमच्या दारात साजरी करू शकता. कुठल्या पण दिवशी म्हणजे तुम्हाला शक्य होईल, मग तुम्ही दोन तारखेला करा, तीन तारखेला करा, चार तारखेला करा, पाच तारखेपर्यंत तुम्ही करू शकता. कारण पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस असतो. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात आपण खो खरंच खूप भाग्यवान आहोत की आपल्या दाराभोवती तुळशीचं लग्न लावतो. आता काय होतं ना, प्रत्येकाच्या दारात, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर तेवढा स्पेस आहे असं नाही. मग आपण काय करतो, तुळस ही आपल्या बाल्कनीत ठेवतो. मग ताई तो गॅलरीत तुळशीचं लग्न लावू शकतो का? तर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर थोडासा पोर्चमध्ये जागा असेल तर तिथं तुम्ही तुमच्या घराच्या बाहेरच तुळशीचं लग्न करावं. खूप सुंदर असा सोहळा असतो हा. तो अगदी तुमच्या घरातल्या घरातच करू शकता. खूप साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने कुठलीही सेवा पूजा अर्चा करत असताना मनात श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण जिथे श्रद्धा आहे तिथे साक्षात परमेश्वरसुद्धा वास करत असतो. आणि ज्या ज्या घरात तुळशीचं लग्न होतं त्या त्या ठिकाणी तुळशी माता सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि बाळकृष्णसुद्धा सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. आता तुळशीचं लग्न, तुळशी बाळकृष्ण म्हणजेच भा साक्षात भगवान श्री विष्णू, म्हणजे बाळकृष्ण हे साक्षात भगवान श्री विष्णू आहेत. तुळशीचं लग्न हे बाळकृष्णांचे होतं आणि तुळशीचेच लग्न हे भगवान विष्णूंसोबत पण झालेलं आहे. म्हणून तर त्यांना विष्णुप्रिय असं सुद्धा म्हणतात. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आता प्रत्येकाच्या घरात तुळस असतेच. हा जो सोहळा आहे हा प्रदोषकाळी करायचा असतो. म्हणजेच तीन, चार, पाच तारखेला तुम्हाला संध्याकाळीच तुळशीचं लग्न लावायचं आहे. तुम्हाला तुमच्या दाराभोवती आता अर्थात सामूहिक ठिकाणी तुम्ही तुळशीचं लग्नाला जाऊ शकता, तुमच्या मुलांना घेऊन जाऊ शकता. आणि जर बघा, जर विवाह संबंधित काही अडचणी असेल किंवा जर लग्न जमत नसेल किंवा लग्न करू इच्छिता, भले मग ते पहिले लग्न असेल किंवा दुसऱ्यांदा ज्यांना लग्न करायची इच्छा आहे, काही अडचणीमुळे जर त्यांची इच्छा असेल तर त्यांनी त्यांच्या घरातच तुळशीचं लग्न तुम्ही करू शकता. किंवा जे काही सामूहिक ठिकाणी होतं, प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक के केंद्रामध्ये तर तुळशीचं लग्न होतंच आणि तिथे जाऊनसुद्धा तुम्ही उपस्थित राहू शकता. कारण जेव्हा तुळशीच्या डोक्यावर अक्षता पडत असतात तेव्हा आपल्यासुद्धा डोक्यावर अक्षता पडत असतात आणि प्रार्थना करायची असते की ज्या तू ज्या पद्धतीने हे तुळशी माता मी तुला अक्षता अर्पण करत आहे, तुझ्या डोक्यावर अक्षता अर्पण करत आहे आणि तुझ्या डोक्यावर अक्षता अर्पण करत आहे, बाळकृष्णाच्या पण डोक्यावर अक्षता अर्पण करत आहे, त्याच पद्धतीने माझ्या मुलाच्या किंवा माझ्या मुलीच्या सुद्धा डोक्यावर अक्षता पडू दे.
आणि तिचं पण सुयोग्य ठिकाणी लग्न जमू दे अशी प्रार्थना करायची असते. आणि बऱ्याच ठिकाणी जे लोक तुळशीच्या लग्नाला उपस्थित असतात त्यांचं लग्न होतंच असं म्हणतात. जर तुमच्या घरात जर कोणी विवाहित इच्छित असेल तर नक्कीच त्यांना तुळशीच्या लग्नाला यायला सांगा. आता जर तुम्ही दारासमोर करणार असेल तर त्यांना उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. पण ताई कामानिमित्ताने माझा मुलगा किंवा माझी मुलगी शिक्षणानिमित्त बाहेर असेल तर त्यांना सांगा तिकडे जाऊन तिकडे जर कुठलं मंदिर असेल, जर मंदिरात तुळशी विवाह होत असेल किंवा केंद्रात असेल, कुठे पण असेल तिथे जाऊन तुम्ही उपस्थित राहा. कारण त्या सोहळ्यामध्ये ज्यांना लग्न करायचं आहे ते आणि मुलगा पण मुलगी दोन्ही पण तिथे उपस्थित राहू शकतात. त्यांच्या हाताने पूजा वगैरे करायची पद्धत असते. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना तिथे पाठवा. आणि जर ते तुमच्या गावालाच असतील तर मग ह्या दोन ती दोन ते पाच तारखेपर्यंत जेव्हा ते तुमच्याकडे येतील त्यांना सांगा की आपल्याकडे तुळशीचं लग्न करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या घरातच तुळशीचं लग्न करू शकता. ताई तुमच्या आता बघा ताई आमच्या घरात सगळ्यांचे लग्न झाले तरी पण तुम्ही तुमच्या घरात तुळशीचं लग्न लावू शकता. आपण किती भाग्यवान आहोत बघा की आपल्या घरात अगदी भाड्याचं आहे, स्वतःचं आहे, तरी पण तुम्ही तुळशीचं लग्न तुम्ही स्वतःच्या घरात करू शकता. त्याची मांडणी पूजी कशी पूजा कशी करायची, अर्चा कशी करायची ते आपण बघूया. बघा सगळ्यात आधी तुळशीला आपण अलंकार परिधान करणार आहोत. तुमच्या घरात ज्या काही ज्वेलरीज असतील, ज्या काही तुळशी मातेला आपण चढवायच्या आहेत, बांगड्या घालायच्या आहेत, नथ घालायचे आहेत, जोडवे घालायचे आहेत, मंगळसूत्र, हे सगळं तुम्ही तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आता बघा आता काय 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 करायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटावर तुळस ठेवायची आहे या पद्धतीने, आणि त्याच्याबरोबर तुळस ठेवल्यावर तुळशीला अलंकार वस्त्र परिधान करायचे. त्याचबरोबर चार चार उसाचे खांब आहे ना ते लावायचे. याचा आपल्याला मांडव टाकायचा असतो. बघा जसं नवरदेव नवरीच्या पाठीमागे मामा लागतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे चार ऊस ऊसाचे खांब रोवून घ्यायचे आहेत. आणि हा जो ऊस आहे तर हा तुळशी तुळशीचा मामा आहे म्हणून यांनाही तेवढंच महत्त्व आहे. तर लक्षात घ्या, ताई ऊस नाही भेटला तर काय करायचं. बघा या दिवशी तुम्हाला तुळ उळ ऊस हा सगळीकडे भेटून जाईल. तर बघा याच पद्धतीने तुम्हाला तुळशीची मांडणी करायची आहे. आता आपल्याला माहित आहे की बाळ तुळशी बाळकृष्ण विवाह आहे. बाळकृष्ण म्हणजे काय की साक्षात भगवान विष्णूच, म्हणजेच आपल्याला बाळकृष्ण बरोबर तुळशी मातेचं लग्न लावायचं आहे. आपल्याला माहित आहे की बाळकृष्ण हे साक्षात भगवान विष्णूंचंच एक रूप आहे, तर आपल्याला तुळशीचं लग्न हे बाळकृष्णांसोबत लावायचं आहे. तर बघा एक चौरंग घ्यायचा आहे, त्या चौरंगावर कलश स्थापन करायचा आहे. कलश कलश कसा मांडायचा आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कलश मांडून घ्यायचा आहे. आता जास्त काही सामान नाही लागत, कारण कुठलीही सेवा तुम्ही श्रद्धेने करणं खूप महत्त्वाचं असतं. तर इथे कलश मांडून ठेवलेला आहे. आता सगळ्यांना सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण तरी पण एकदा सांगते मी. एक वेळा अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालेल. जर ते शक्य नसेल तर अकरा वेळा ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा या मंत्राचा मंत्र जप करून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचे. आता गणपती बाप्पांची मूर्ती व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर विराजमान करायचे. तर थोडे तांदूळ ठेवायचे, तांदूळ टाकल्यावर त्यावर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि तिथे तुळस ठेवायचे. तर तुळशीवर तुळशीजवळ रांगोळी काढणं खूप महत्त्वाचं आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करून झाल्यानंतर तुमच्याकडे जर लाल रंगाचं फूल असेल तर नक्कीच तेच गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला बघा, आपली भारतीय संस्कृती ही मानवतेवर आणि सृष्टीवर प्रेम करणारे आहे. चराचर सोयरे व्हावेत ही एक साधी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली होती. वनस्पती प्रेम व तुळ त्यातील एक भाग म्हणजे तुळस. तुळस ही अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू धर्मामध्ये स्त्रियांनी तुळशीचे पूजन करणे महत्त्वाचं मानले गेले आहे. तुळस आरोग्यदायी आहे, वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असले म्हणजे आपल्या दारात जर तुळशी वृंदावन असलं तर एक ना हिंदू धर्माची खूण मानली जाते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एवढे हे तुळशीचं अनन्य सार साधारण महत्त्व आहे. आपल्याला बाळ भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचे आहे. बघा, तुळशीचं लग्न किंवा तुळशी विवाह आपल्याकडे खूप मोठा सणच असतो. जसं दिवाळी सण साजरा करत असतो त्याच पद्धतीने आपण तुळशीचा विवाह खूप मोठ्या पद्धतीने साजरी करत असतो. कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत आपल्याला केंद्रात ज्या महिला केंद्रात जातात त्यांनी आपल्या केंद्रातही तुळशी विवाह होत असतं. आता आपल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक आणि तुळशी मातेला पण अभिषेक करायचा आहे. आता तुळशी मातेला अभिषेक कसा घालणार ते तुम्हाला सांगते. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला एक वेळा श्रीसुक्त आणि एक वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे. पुरुषसूक्त काय आहे नित्यसेवेच्या पुस्तकात दिलं असेल, दिलेलं आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावू देऊ शकता. तर आता श्रीसूक्त म्हणत म्हणत एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं, एक वेळा पुरुषसूक्त म्हणून बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे या पद्धतीने. आता तुळशीवर कसा अभिषेक करणार तर बघा, आता हे जे तुळशीचं लग्न आपण लावतो आहे ते आपण संध्याकाळीच लावत असतो. तर काय करायचं आहे, फूल घ्यायचं, हातामध्ये फूल घ्यायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं किंवा पाण्यामध्ये डीप करायचं फूल आणि थोडंसं पाणी शिंपडत शिंपडत तुम्हाला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणत पाणी शिंपडत तुम्हाला त्यांना अभिषेक घालायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला तुळशी मातेवर अभिषेक करायचा आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर पण अभिषेक करायचा आहे. आता बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर आपण तुळशीला नटवलेलं आहे. आपल्याला तर नवरदेवांनाही तेवढंच छान पद्धतीने सजवायचं आहे. तर काय करायचं, तुमच्याकडे जर बाळकृष्णाला कपडे असतील तर आता त्यांना सुंदरपैकी तुम्ही कपडे परिधान करा. तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, तांदळाने स्वस्तिक काढून घ्या किंवा त्यावर स्वस्तिकवर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला आधी आपण वस्त्र परिधान करून घ्यायचं आहे आणि मग आपण आपलं त्यांना त्यांच्या जागेवर ठेवून घ्यायचं आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा तुळशी विवाह करतो तेव्हा त्या तेव्हा बाळकृष्णांचं तोंड म्हणजे बाळकृष्णांचं मुख हे पश्चिम दिशेकडे असावे.
तुम्ही मांडणी करताना पण एक एक गोष्ट लक्षात घ्यायचं की बाळकृष्णांची मूर्ती पश्चिम दिशेला पाहिजे या पद्धतीने. आता बाळकृष्णांची मूर्ती स्थापन झाली आहे, पण आपण आता आपण त्यांना गंध लावून घ्यायचं आहे, त्यांना फूल वगैरे छानपैकी अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला ऑलरेडी आपण अलंकार परिधान केलेले आहेत, त्यांना आपण हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तुळशी मातेला मनोमन प्रार्थना करायची आहे आणि सगळ्या देवांना प्रार्थना करायचं की तुळशी मातेला, बाळकृष्णा, गणपती बाप्पांना की माझ्या घरात जो मी तुळशी विवाह साजरा करत आहे त्याच्यात तुम्ही सूक्ष्म स्वरूपात येऊन सूक्ष्म रूपात येऊन तुमची उपस्थिती राहावी असं त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात जर अत्तर असेल तर नक्कीच तुम्ही बाळकृष्णांना आणि आपल्या तुळशी मातेला तुम्हाला अत्तर लावून घ्यायचे आहे. इथे आपली मांडणी आणि पूजा झालेली आहे. नवरदेव नवरी असल्या तर अर्थात मंडोळ्या तर येणारच, मंडोळ्याशिवाय लग्न होत नाही आणि स्वाभाविक म्हणजे मराठीमध्ये तर मंडोळ्यांना खूप महत्त्व आहे. आता बाळकृष्णांना मंडोळ्या बांधू शकत नाही कारण बाळकृष्ण खूप छोटेसे आहेत, पण त्यांची मंडोळी आपण त्यांच्यासमोर ठेवून द्यायचे आहेत. आणि मी नक्की सांगेल मंडोळ्या पाहिजे बरं का. जसं जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला ऊस महत्त्वाचा आहे त्या पद्धतीने मंडोळ्यासुद्धा असणं महत्त्वाचं आहे. आता या पद्धतीने आपल्याला तुळशी मातेला मंडोळ्या लावून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर काय येतं तो नैवेद्य. एक लक्षात घ्या, इथे पाच प्रकारचे तुम्ही फळं ठेवले तरी चालेल, पण या दिवशी आवळा आणि चिंच या नैवेद्याला खूप महत्त्वाचं आहे. तर या नैवेद्यामध्येच आवळा आणि चिंच ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या दुसऱ्या डिशमध्ये ठेवलं तरी चालेल. आवळा आणि चिंच नैवेद्याला असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण जो दिवाळीसाठी फराळ केला होता तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुळशी मातेसाठी ओटी देखील ठेवायची आहे. ओटी सामान आहे, याच्यामध्ये शृंगार येतं, जोडवे येतं, काजळ, लिपस्टिक, ब्लाऊज पीस येतं, मंगळसूत्र आहे, नारळ आहे. या पद्धतीने आपल्याला तुळशीची ओटी भरायची आहे. त्याच पद्धतीने बघा आता आपण नैवेद्य ठेवलं, नैवेद्यामध्ये लायांचा नैवेद्य देखील महत्त्वाचा असतो. आता नैवेद्य तुम्हाला तुळशी मातेला आणि बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्य ठेवताना तुम्हाला याच्यावर तुळस ठेवायला विसरू नका. तुळस विकत मिळते किंवा तुम्ही तुळस आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहे. जेव्हा तुळशी विवाह करत असाल किंवा त्या दिवशी तुम्हाला तुळस तोडायची नाही आहे. बघा मंडोळ्या झाल्या, आता अंतरपाट येतं आणि मंगलाष्टक येतं. तर मंगलाष्टका तुम्ही काही यूट्यूबला लावून देऊ शकता किंवा तुम्हाला येत असेल तर म्हणू शकता. तर अं अंतरपाट धरायला पाहिजेलच, कारण प्रत्येकाच्या लग्नात या सगळ्या गोष्टी केलेल्या असेल. या पद्धतीने अंतरपाट धरायचा आहे आणि लक्षात घ्या सगळ्यांनी आपल्या घरातल्या उपस्थित राहायचं आहे. तुळशी विवाहासाठी फक्त घरातल्या स्त्रीनेच या सगळ्या गोष्टी करायच्या नाही, घरातल्या सगळ्यांनी तिथं उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. तर अंतरपाट धरल्यानंतर छानपैकी मंगलाष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर मंगलाष्टक म्हटल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे, बाळकृष्णांची आरती करायची आहे. त्याच्याचबरोबर जर तुम्हाला तुळशी मातेची आरती येत असेल तर ती पण तुम्हाला करायची आहे. कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा आणि भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि घरात तुळशी माता आपल्याला माहीत आहे, घरात येणार प्रत्येक विघ्न तुळशी माता स्वतःवर घेत असते आणि आपल्या परिवाराला त्यातून संकटातून मुक्त करत असते, वाचवत असते. म्हणून आपल्या घरात तुळस असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येकाच्या घरात, म्हणजे तुमचं घर भाड्याचं असेल, स्वतःचं असेल, काही पण असो, तुमच्या घरात तुळशी विवाह करायचा आहे आणि काही कारणाने शक्य नसेल, तुमची इच्छा आहे की नाही मला माझ्या तुळशी माझ्या घरात तुळशीचं पण लग्न लावायचं आहे, जर ती जिथे सामूहिक विवाह आहे आता केंद्रात असतं किंवा जर तिथे पण जाऊन तुम्ही तुमची तुळस घेऊन जाऊ शकता, तिथे तुम्ही त्यांचं लग्न लावून देऊ शकता, मंगलाष्टका म्हणू शकता. जेव्हा दोन जण म अंतरपाट धरतो तेव्हा आपण अक्षता घ्यायच्या आणि अक्षता ह्या पांढऱ्या नसाव्या, लाल किंवा पिवळा करून तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण मंगलाष्टका म्हणतो तेव्हा बाळकृष्ण आणि तुळशी मातेवर तुम्हाला अक्षता अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने अतिशय साध्या पद्धतीने तुम्हाला तुळशीचं लग्न साजरं करायचं आहे. पण तुळशीचं लग्न हा सुद्धा एक खूप सुंदर असा सण आहे जो आपल्या हिंदू धर्मामध्ये हिंदू माणसांना लाभलेला आहे. तर मी सगळ्या माझ्या महिलांना नक्कीच विनंती करेल की तुम्ही तुळशीचं लग्न याच पद्धतीने लावायचं आहे. आणि याची जी उत्तरपूजा आहे ती कधी करायची तर ही दुसऱ्या दिवशी, म्हणजे जर तुम्ही दोन तारखेला करणार असेल तर तीन तारखेला तुम्हाला या, या तुळशीच्या लग्नाची उत्तरपूजा करायची आहे. म्हणजे ही सगळी मांडणी उचलून घ्यायची आहे, बाळकृष्ण जागेवर ठेवायचे आहे, ही मांडणी घराच्या बाहेर करायची असते. आपले जे बाळकृष्ण आहे किंवा तुळशी मातेला जे काही आपण वस्त्र अलंकार परि परिधान केलेलं आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी काढायचे आहे. जो काही नैवेद्य आहे तो सगळ्यांनी थोडा थोडा खावा या पद्धतीने. आणि जे काही जो काही मंगल कलश आहे, मग ताई मंगल कलशाचा नारळ जो आहे तो आम्ही लक्ष्मीपूजनचा वापरू शकतो का? हो, वापरू शकता, काहीच हरकत नाही, ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर जर ते तुम्ही फोडला असेल तर नक्कीच तुम्ही नवीन नारळ घेऊ शकता आणि ते तुम्ही फोडून खाऊ शकता. कारण बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की ताई त्या नारळाचं नंतर काय करायचं किंवा जे नारळ आहे ते वापरू शकता. हो, तर ते पण तुम्ही वापरू शकता. जो काही प्रसाद आहे, जे काही फळ आहे ते तुम्ही ग्रहण करू शकता. चिंच आवळा ते तुम्ही थोडं थोडं ग्रहण करू शकता. या पद्धतीने पूजा पण साधी आहे आणि खूप त्याला काही नाही आहे. जे काही वस्त्र अलंकार आहे तुम्ही परिधान केलं आहे ते तुम्ही तुमच्या जागेवर ठेवू शकता. ज्या काही मंडवळ्या आहेत त्या बांधल्या होत्या त्यासुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात किंवा तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने आपल्याला तुळशीचं लग्न साजरं करायचं आहे. तर जा आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय प्रश्न असेल तर कमेंट कर नक्की विचारा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.